श्री स्वामी समर्थ हर हर महादेव श्री स्वामी समर्थ व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो। ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक स्त्रीने गुरुवारी नक्की करा हे उपाय त्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे तर तुम्हाला ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वस्तू टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा दिवस प्रगती होत जाईल गुरुवारच्या दिवशी फक्त एवढेच करा माता लक्ष्मी देवी प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या येणार नाहीत आपण सर्वजणही देवीची आराधना आणि पूजा केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होते हैं। तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते मग ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवेल काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते पण तुमच्याच काही चुकांमुळे तुमच्या वाईट कर्मामुळे ती परत जाते कारण त्यावेळी अनेकदा महिला काही चुका करत असतात लक्ष्मीचा आदर करत नाही असे अनेक महिला आहेत ज्यांच्या घरी लक्ष्मी देवी राहते त्यांच्या घरी कशाचीच कमतरता नसते धन दौलत संपत्ती जमीन जुमला पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पार पाठवतात गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्र अत्यंत प्रिय दिवस आहे लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे देखील दूर होतात ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मी देवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही साधे सोपे उपाय करावे लागतील पहिला आहे गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी त्यामुळे बुधवारी पूर्ण घर स्वच्छ करताना हळद खडे मीठ आणि थोडेसे गोमूत्र टाकून या पाण्याने फरशी पुसावी गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये फक्त झाडूच मारावा गुरुवारच्या दिवशी पुसण्याची सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव हरशी पुसावी लागली तर त्यामध्ये मीठ अजिबात घालू नका नंबर दोन एक स्त्रीने लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र श्री सुक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठन करा धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात पैशांच्या कमतरतेत मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो सोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वादही प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे नंबर तीन तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत गुरुवारच्या दिवशी केस नके कापू नयेत तसेच कोणाचा अपमानही करू नये कोणाला कटू असणारे दुखू नये घरातील लक्ष्मीरूपी लक्ष्मीचा अपमान ही स्त्रीचाही करू नका नंबर चार गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्य कार्य आटोकून घर स्वच्छ करावं उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी नंबर पाच स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा हळदीने रंगवलेले तांदूळ नारळ आणि एक सुपारी त्यात रुमाला ठेवा हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा या उपायाने धनधान्यात वाढ होते नंबर सहा देवी लक्ष्मीची पूजा करा लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते तीन अकरा कवड्या शुद्ध केशरामध्ये रंगून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जा जागेवर ते ठेवा त्यामुळे घरात द्धन येत राहते नंबर सात रात्री दहा नंतर सर्व कामे संपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं समोर नव दिवे लावावेत हे दिवे पूजा करताना भिजले नाही पाहिजेत लाल रंगाचे तांदूळ घ्या त्यावर स्त्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा हा उपाय पौर्णिमेला केल्याने धन लाभ होतो नंबर आठ प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावं आणि अंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील तेव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावे हा उपाय केल्याने देखील घरात बरकत येईल नंबर नऊ स्त्रियांनी सुख समृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये दे कमळ किंवा गुलाबाचे फुल अर्पण करा ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी, लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फुल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणात अर्पण करा असं केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी असं केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे सांगितलं पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवण्यात आणि मग त्या विवाहित महिलांना द्याव्यात असं केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभत असंही मानलं जात तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नधान्याची कमतरता भासत नाही जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून स्थापित करा घराच्या कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा हा उपाय केल्याने देखील पैशाचा मार्ग मोकळा होतो नंबर अकरा लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बी एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा नंबर बारा बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये या दिवशी दिलेले कर्ज लवकर येतही नाही खर्च देण्याऐवजी घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारची कर्ज घेऊ नका परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत नंबर तेरा दर रात्री घराच्या तुपाचा दिवा कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे आणि दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद ही देखील मिळतो नंबर चौदा खूप प्रयत्न करून देखील पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टीका लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे यामुळे पैशांसाठी नवीन मार्ग मोकळे होतात नंबर पंधरा रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नम हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा सहा महिन्यात अनुभव येईल नंबर सोळा दुकानात किंवा ऑफिस मध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोफक कृष्णाची लक्ष्मी लावावी त्यामुळे उधारी लवकर वसूल होते पिंपळ वृक्ष नंबर सत सतरा पिंपळ वृक्षाला घरी घालावे आणि त्यामुळे धनवृद्धी होण्याचा मार्ग मोकळा होतो पाण्यामध्ये साखर तूप दूध घालावे हे अधिक लाभदायक ठरते नंबर अठरा ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते नंबर एकोणीस जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईला घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहते नंबर वीस आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे नवीन किरसोनी झाडू वा वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच काढावे पैसा सर्वांनाच हवा आहे काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्रंदिवस राहूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो अशा वेळी वरील उपायांचे पालन केल्याने तुमच्या परिवारात व घर, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते व्हिडिओ आवडला तर आपल्याला प्रोत्साहन देईल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा कमेंट बॉक्समध्ये ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥಲ್ಲಿ ಹೈಲಾಯಿಸ್ರು ನಾಕ ಧನ್ಯವಾದ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಅದ್ಭುತ ಚಿಂತನೆ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತಂ